कोराडी ठाण्यांतर्गत घरफोडी करणाऱ्या चोराला गुन्हे शाखा युनिट थ्रीच्या पथकाने अटक केली आहे. अटकेतील आरोपीचे नाव I B M road Bhimtekdi निवासी रोशन सेवकदास मेश्राम आहे. फिर्यादी प्रतीक्षा अपार्टमेंट प्रेमनगर निवासी आशा रायबाण गजभिये या खासगी रुग्णालयामध्ये काम करतात. त्या घराला कुलूप लावून कामावर गेल्या होत्या. दिवस ढवळ्या त्यांच्या घरी चोरी झाली. आरोपीने कपाटातून रोख पासष्ट हजार आणि दागिने असे एकूण एक पूर्णांक एकोणसत्तर लाख रुपयांचा माल चोरी केला. कोराडी पोलिसांसह गुन्हे शाखानेही घटनेची तपास सुरू केली होती. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असताना रोशनचा सुगावा लागला. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असताना त्याने चोरीची कबुली दिली. पोलिसांनी सोन्याचे दागिने, रोख आठ हजार आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल त्याच्याकडून जप्त केली. पुढील तपास सुरू आहे.
अ, पोलीस स्टेशन कोराडी येथे अपराध क्रमांक बहात्तर ऑब्लिक चोवीस चोवीस कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी भादवीप्रमाणे दिनांक सहा तीन दोन हजार चोवीसला दिवसा साडेनऊ ते सतराशे वाजताच्या दरम्यान अ, फिर्यादी आशा रायभान गजभिये अ, खाजगी नोकरी करतात ते हॉस्पिटलमध्ये, फ्लॅट क्रमांक एकशे दोन साक्षी प्रतीक्षा अपार्टमेंट प्रेमनगर कोराडी येथे ते जॉबला गेलेले असताना त्यांना संध्याकाळी सतराशे वाजताच्या सुमारास कॉल आला होता शेजाऱ्यांचा की बा त्यांच्या घरी कडी कोंडे तोडून चोरी झालेली आहे. घरी जाऊन त्यांनी खात्री केली तर त्यांच्या घरातील एकोणतीस ग्रॅमचे सोन्याचे दागिने आणि पासष्ट हजार रुपये नगदी असे चोरीस गेले होते. त्यांनी पोलीस स्टेशन कोराडी येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. युनिट तीनने समांतर वरिष्ठांच्या आदेशान्वये समांतर तपास आमच्याकडे चालू होता. ही इन्फॉर्मेशन काही C C T V footage किंवा काही तांत्रिक आणि फिजिकल एव्हिडन्स किंवा आजूबाजूचे जे गोपनीय सोर्सेस आहेत त्यांच्या माध्यमातून संशयित जो आरोपी आहे रोशन सेवकराम मेश्राम व एक्केचाळीस वर्ष, राहणार Bhimtekdi I B M road Gitti Khadan परिसर, याला तपासकामी आणले युनिटला चौकशी केली. त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील दागिने तेवीस पॉईंट पाच ग्रॅम सोन्याचे दागिने आणि नगदी आठ हजार रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली वाहन असं एकूण दोन लाख सत्तावीस हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल सदर आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपी रेकॉर्डवरचा आहे. सध्यापर्यंत त्याच्याविरुद्ध चार गुन्हे आहेत रेकॉर्डमध्ये निघालेले आहेत. अजूनही त्याचं इतर रेकॉर्ड तपासणे सुरू आहे. तर सध्या चार गुन्हे त्याच्यावर आहेत असं दाखल असं निष्पन्न झालेलं आहे. नाही, नकली बिलचं तर तो म्हणजे पोलीस स्टेशन गिट्टी खदानच्या अंतर्गत राहणारा होता. तो इकडे तहसीलच्या हद्दीत एका ठिकाणी दुकानवर म्हणजे असं सदर गुन्ह्यातला मुद्देमाल विक्रीच्या असं अनुषंगानं आला होता असं माहिती आम्हाला पण मिळाली होती. संशय होताच त्याच्याविरुद्ध, काही C C T V footage होते लोकल, त्यामुळे त्याला ताब्यात घेतलं. नंतर त्यानं कबूल केलं की बा सदरचा मुद्देमाल मी असं असं चोरलेला आहे. त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल सोन्याचे दागिने आणि नगदी आणि ज्यांना ती गुन्ह्यात वापरलेली गाडी ते जप्त करून गुन्हा निष्पन्न केलेला आहे.
आरोपीकडून जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदर पुढील तपासकामी पोलीस स्टेशन कोराडीकडे सदरचा मुद्देमाल, गाडी आणि आरोपीसह पुढील तपासकामी दाखल करण्यात आले आहे.
Bureau report, Maharashtra T V twenty four.